श्री गणेश पुराण अध्याय 12वा. ओझर अष्टविनायक. भृगुमुनींचे निसर्गरम्य आश्रमी गणेश कथन रंगले भक्तीनी. सरळ साधे रसाळ विवेचन दंग झाले श्रवणी भक्तगण. गणेश कथन नित्य ऐकुनी प्रथम का वंदावे गणेशा म्हणूनी ज्ञात झाले मुनिवर. कथन करी श्रेष्ठता आणखी सत्वर. गणेशपीठ ओझर स्वयंभू गणराज अवतार प्रभू शंकराने प्रतिष्ठापना करुनी तीर्थक्षेत्र झाले त्रिभुवनी. कुकडी नदी रम्य स्थानी विघ्नहर गणेश अवतार घेऊनी सुंदर सात्विक मोहक स्वयंभू गणेश प्रकटले त्रिगुणात्मक. मनोरंजक कथा पुराणी अभिनंदन स्वामी अभिनंदन नामी राजा पराक्रमी. इंद्रपदप्राप्तीसाठी या स्नानी होम हवन करी भक्तीनी. इंद्रदेव अज्ञे दैत्य विघ्नेश्वर महाबलाढ्य महाशूर असुर प्रकटता इंद्रदेव वदले नाश करी होम हवन सगळे. देव ऋषीमुनी भयभीत होऊनी प्रभू गणेशा वंदुनी विनवी त्वरी प्रभू गजानन तारी आम्हा प्रभू गजवदन. पाराशर पुत्र अवतार घेऊनी प्रभू गजानन क्षणी प्रकटुनी भयंकर युद्ध होऊनी दैत्य विघ्नेश्वरा मारिले तक्षणी. दैत्य विघ्नेश्वर मुक्त होऊनी गणेशा अंती भक्तीने वंदुनी विघ्नहर नामी नाम घेऊनी राही निरंतर मी याच स्थानी. भक्तवत्सल प्रभू गजानन विघ्नेश्वर विघ्नहर नाम घेऊन स्वयंभू अष्टविनायक नामी युगे युगे राही ओझर स्थानी. भक्तीने पूजन करावे गजानन विघ्नहर्ता प्रभू गजवदन. सुख समाधान मिळुनी सुख समृद्धी मिळे जीवनी. विघ्नहर गणेश नमो नमः. ओम गणगणपतये नमः.